झालेला आहे. ह्या घोटाळ्याची व्याप्ती प्रचंड मोठी आहे. जी बाहेरून बाहेरून माहिती कळती त्या माहितीनुसार 60 ते 70 कोटी रुपयाचा हा घोटाळा आहे. परंतु दुर्दैवाने बँकेने त्यांच्या कर्मचाऱ्याच्या विरोधात 35 लाख रुपयाची तक्रार केली. ज्यावेळेस तक्रारी आम्ही लोकांना आव्हान केलं आणि लोकांनी आमच्याकडे तक्रारी केल्या, त्या आत्तापर्यंत 20 ते 22 कोटी रुपयाच्या आलेल्या आहेत. आणि त्या तक्रारी बघता, त्या तक्रारीचं स्वरूप बघता, त्याची व्याप्ती बघता तक्रारीची, त्या तक्रारीमध्ये सर्व अधिकारी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत असं जाणून आलं. बँकेच्या काही जे विश्लेषक आहेत, बँकेचे जे तज्ज्ञ आहेत, त्यांच्याकडनं आम्ही माहिती घेतल्यानंतर आम्हाला असं जाणवलं की हा जो झालेला फ्रॉड आहे, घोटाळा आहे, हा एक व्यक्ती करू शकत नाही. त्याला बँकेचे कर्मचारी, जिल्ह्याचा जो अधिकारी त्याच्यापासून तर मॅनेजरपर्यंत, तर क्लार्कपासून तर कॅशियरपर्यंत सर्वजण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असणार आहे. म्हणून काल आम्ही सर्व अधिकाऱ्यांच्या विरोधात FIR दाखल केली. मी आपल्या माध्यमातून सांगतो, 4 दिवसामध्ये जर काही नाही आलं तर NPID सारखा गुन्हा या अधिकाऱ्यांवर दाखल करा. त्याच्यानंतर 4 दिवसात जर आमच्या ठेवीदारांना पैसे मिळाले नाही तर नाशिकच्या युनियन बँकेच्या ऑफिसच्या बाहेर आम्ही उपोषणाला बसणार आहोत सर्व FD धारकांना घेऊन, आणि त्याच्या तिथे आम्ही शिवसेना स्टाईल आंदोलन करणार आहोत. म्हणून मी आपल्या माध्यमातून बँकेच्या आणि बँकेच्या कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना विनंती करतो, आमचे पैसे देऊन टाका, अन्यथा आपल्याला शिवसेना स्टाईल आंदोलनाला समोर जावं लागेल.